नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं परळी वैजनाथमध्ये गेली एकोणीस वर्ष वाल्मिकण्णा कराडा आणि धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून हा सांस्कृतिक महोत्सव आपल्याला पाहायला मिळतो आणि या कार्यक्रमात या कार्यक्रमात या ठिकाणी आज महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध असे संगीतकार अजय अतुल हे आलेले होते आणि याप्रसंगी अजय अतुल यांनी उमगाया बापरं हे काळजाला भेटणारं गीत सादर केलंय तर आपण सर्वांनी त्याला लाईक आणि कमेंट आणि शेअर करून नक्कीच दाद द्याल अशी खात्री आमच्या सर्व परळीकरांकडून बीडनगरीकडून इथला लोकप्रतिनिधी या नात्यानं पालकमंत्री या नात्यानं आणि शेतकऱ्याच्या मंत्री या नात्यानं मी तुमचं पुन्हा एकदा माझ्या या मातृभूमीत मनपूर्वक स्वागत करतो मी तसा फार कमी लोकांचा फॅन आहे म्हणजे वेडा या दोघांचा मी वेडा आहे आणि या दोघांना माहिती आहे हे सुद्धा तेवढंच माझ्यावरती प्रेम करतात हे परळीत यायचं म्हणलं की मोटरसायकलवर परळीत देतात आणि मी आज या वर्षी क्षमा मागतो का माझं गावाकडचं घर यांचं सगळ्यात आवडतं घर आणि यावर्षी मी गावाकडच्या घरी आईला शिफ्ट केलं इकडलं घर रिनोव्हेशनला काढलं त्यामुळं थोडीशी गैरसोय झाली आपलीही थोडीशी गैरसोय झाली मी आपली दिलगिरी व्यक्त करतो पुन्हा एकदा आपलं प्रेम असंच माझ्यावर आमच्या या पर्रिकरांवर असू द्या मागच्या वेळेस मी आपल्याकडनं प्रॉमिस घेतलं होतं की मला एंटायर कॉन्सर्ट टीम तुमची पाहिजे आणि ती यावेळेस आणली पुढच्या वेळेस तुम्ही जगभरात जे, जग जे मोठं कराल तेच तुम्ही परत कराल हेच वचन मी तुमच्याकडनं घेतोय आणि त्यासाठी काय वाटेल ते आणि माझी एक इच्छा आहे एक गाणं मला माहीत नाही यापैकी किती जणांनी ऐकलं पण त्या गाण्यातले बारकावे त्या गाण्यातले शब्द जसं आपल्याला माहिती आहे आपण नेहमी चर्चा करतो आपल्यापैकी कुणी ऐकले आपल्याला फेंड्री पिक्चर माहिती आहे पण फेंड्री पिक्चरमध्ये नाही नाही ते नंतर घ्याल पण खरकटा आहे ताटावरत रेगुट्याच्या वाटा हे कुणाला शब्द माहित नाहीत हे गावाकडच्या व्यक्तीलाच माहीत असू शकतात तसंच एक गाणं जे माझ्या हृदयाला आहे उमजायाला बापर तेवढं एक गाणं आपण सगळ्यांना कळावं प्रयत्न करा लय अवघड आहे रे घड्या बापर हे साध गाणं नाही आहे ती इच्छा मी व्यक्त करतोय जमलं तर आणि पुन्हा एकदा आपल्या मनापासून आपलं स्वागत आणि हे दोघ जरी असले तर मी मध्ये आलो की त्रिमूर्ती म्हणून तिघ भावंड आम्ही होतो असं स्वाभाविक माझं मला मन म्हणतं पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत थँक्यू थँक्यू भाऊ तुमच्याकरता प्रयत्न करतो मुळात अशी फार कमी गाणी आहेत जी आम्ही केली पण ती आम्हालाही तितकीच आवडतात असं आम्ही नाही केलेली आहे आम्हाला पण तेवढीच आवडतात त्याच्यापैकी हे एक गाणं जसं हे आय रिली वॉन्ट टू गिव्ह क्रेडिट टू ह्याचं अ मूळ कंपोजर विजय गवांडे आणि याचा मूळ रायटर गुरु ठाकूर फर्स्ट टाइम <laughs> <laughs> मी जातो हे गाणं मी म्हणजे रेकॉर्ड गायल्यानंतर परत कधी गायलोच नाही भाऊंनी मला एक रात्री फोन केला होता मुलीला सोडायला गेले होते तेव्हा दिवशी आणि एवढा इमोशनली त्यांनी मला फोन केला मला एवढं आवडलं ते तेव्हा ह्या गाण्याचा त्यांनी उल्लेख केला होता दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला मंदी हासू त्याच्या कना दाखला घडी भर तू थांब जरा ਕਿੱਤਿਆ ਚਿਧਾ ਪਰ ਲਈ ਅਵ ਘੜ ਹਾਏ ਘੜਿਆ ਹੁਮ ਗਾਇਆ ਪਾਪ ਰੇ ਹੁਮ ਗਾਇਆ ਪਾਪ ਰੇ ਲਈ ਅਵ ਘੜ ਹਾਏ ਘੜਿਆ ਹੁਮ ਗਾਇਆ ਪਾਪ ਰੇ गुरु विजय गावांडे आय लव यू मॅन अमेझिंग दाखविना कधी कुणा डोळ्यात झिजू झिजू संसाराचा वटा मंदी हा सूत्याच्या कना दाखला घडी भर तू थांब जरा ऐकत्याची धापर लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर थँक्यू गुरु विजय गवांडे आय लव यू मॅन अमेझिंग जाऊन थँक्यू